विभक्त राहणाऱ्या पतीने संशयावरून पत्नी यशोदा सुहास सिद्धगणेश वय 35 हिचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना मंगळवारी सकाळी 8 वाजता न्यू बुधवारपेठ येथील रमाबाई आंबेडकर नगरात घडली. या प्रकरणी आरोपी पती सुहास याला पोलिसांनी अटक केली. पत्नीला भोसकल्यानंतर पती चाकूसह जोडभाई पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी अन्नपूर्णा नीलकंठ बाळशंकर वय 50 राहणार रमाबाई आंबेडकर नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती सुहासवर गुन्हा दाखल झाला. सकाळच्या सुमारास मृत यशोदा यांचा ओरडण्याचा आवाज आला. यामुळे फिर्यादी बाळशंकर या घरात जाऊन पाहताच यशोदा ही बेडजवळ खाली पडली होती. हे पाहून बाळशंकर या आरडाओरडा करीत होत्या. त्यावेळी आमच्यामध्ये कोणी आले तर मी सर्वांना खलास करून टाकीन अशी धमकी देऊन आरोपी सुहास निघून गेला, असे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान घटनेची माहिती कळताच जोडभाई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, विष्णू गायकवाड हे अधिकारी घटनास्थळी तात्काळ आले. यशोदा आणि सुहास यांना 2 मुली आणि 1 मुलगा असा परिवार आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. आरोपी सुहासला बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आरोपी सुहास निघून गेल्यावर यशोदा यांना शेजाऱ्यांनी जखमी अवस्थेत रिक्षातून उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. यात त्यांच्या हातावर, गळ्यावर व पोटावर वार झाल्याने रक्तस्राव होत होता. यातूनच त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान या घटनेची माहिती कळताच नातेवाईकांची मोठी गर्दी हॉस्पिटल परिसरात झाली होती. मृत यशोदा आणि आरोपी सुहास यांच्यामध्ये नेहमी वाद होत होते. नेहमीच्या वादाला कंटाळून त्यांनी विभक्त राहण्याचा निर्णय घेतला. ते मागील 4 ते 5 महिन्यांपासून विभक्त राहत होते, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. मृत यशोदा यांची मुलगी सौंदर्या ही कॉलेजला जाते. ती नेहमीप्रमाणे कॉलेजला तयार होऊन जात होती. तेव्हा यशोदा यांनी मी आराम करते, बाहेरून कडी लावून जा असे सांगितले. यामुळे सौंदर्या ही कडी लावून कॉलेजला गेली. त्यानंतर ही घटना घडली अशी माहिती नातेवाईकांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an